महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नुकतीच घडलेली महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना म्हणजे बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर घडलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने 24 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र बंद पुकारला होता. या बंद विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर उच्च न्यायालयाने महाविकास आघाडीने पुकारलेला बंद हा बेकायदेशीर आहे, अशा संवेदनशील घटनाबाबत कोणीही बंद पुकारू शकत नाही असे म्हटले आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही. जर तसा कोणी प्रयत्न केला तर बेकायदेशीर कार्यवाही करा, असे निर्देश मुंबई हायकोर्टाने सरकारला दिले आहेत. महाधिवक्ता देवेंद्र कुमार उपाध्याय आणि अमित गोरकर यांच्या खंडपीठाने हा आदेश दिले आहे. मुंबई हायकोर्टाच्या या आदेशानंतर पोलिसांकडून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना नोटीस जारी करण्यात येत आहे. प्रतिनिधी संदीप भगत, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.